धन्यवाद अध्यक्ष महोदय महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम थोडक्यात आणि मुद्दे सुधारणाचे मुद्दे असावेत दोन हजार पंचवीसच्या संदर्भात आज या सभागृहामध्ये विनंती करतोय तुम चर्चा सुरू आहे खरं तर मकोका अंतर्गत संघटित गुन्हेगारी या शब्दाची ही विस्तारित आणि व्यापक असा अर्थ करण्यासाठी ही चर्चा आहे त्यासाठीचं विधेयक आहे या विधेयकामध्ये सर्वसाधारणपणानं वाणिज्य प्रमाणात अंमली औषधद्रवे किंवा मनप्रभावी पदार्थ यांची लागवड करणे उत्पादन करणे त्यांची निर्मिती करून ते जवळ बाळगणे आणि त्यांची विक्री करून खरेदी करणे विक्री करणे या याचा त्याचा व्यापक अर्थानं ह्या संघटित गुन्हेगारी या शब्दाचा अर्थ लावलेला आहे अध्यक्ष महोदय मन मेंदू आणि कार्यक्षमता याच्यावरती प्रभावित करून आपल्या समाजाची खूप मोठी लोकसंख्या यामुळं अतिशय अडचणीमध्ये आलेली आहे त्यांच्यावर प्रभावित झालेली आहे या सगळं अंमली पदार्थ वगैरे याचा जे काही सेंटर्स से, आहेत आज रोजी मोठ्या प्रमाणामध्ये मेट्रोपॉलिटीन सिटीज जरी असले तरी हळूहळू या सगळ्या अंमली पदार्थाची जी काही चंचू प्रवेश आहे तो ग्रामीण भागातल्या नगरपरिषदा किंवा मोठमोठी जी काही खेळी खेडी आहेत शहर आहेत तिथपर्यंत पसरलेला आहे आमच्याकडे वरळी मटका चक्री ऑनलाईन मटका आणि अवैध दारूनी हैदोस घातलेला आहे है। या संदर्भामध्ये मी मागच्या अधिवेशनात या सभागृहामध्ये बोलून एस पी आणि डी जी यांना जबाबदार धरलं होतं त्याचं प्रमाण काही झालं असलं तरी संपलं नाही आता त्याचबरोबर आजचा जो काही विषय आहे अंमली पदार्थाच्या अनुषंगानं तो सुद्धा आमच्या डोनगाव असेल मेहकर लोणार वगैरे भागामध्ये पसरलेला आहे अध्यक्ष महोदय यामध्ये गांजा असतो सोल्युशन्स असतात वेगळ्या प्रकारचे सिगरेट्स आहेत छोट्या गोळ्या आहेत आणि विशेष म्हणजे गुटखा पण त्याच्यामध्ये आहे आजच्या या अंमली पदार्थाच्या व्याख्येमध्ये अवैध दारू आणि गुटख्याचा उल्लेख नाही तो त्याची जी कक्ष या संघटित गुन्हेगारीच्या आणि आमली पदार्थाच्यामध्ये ही जी काही अवैध दारू आणि गुटखा याचा जर याचा जर समावेश केला तर त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणावर याचा फायदा होणार आहे आणि म्हणून हा जो कायदा आहे हा जो विधेयक आहे हे सुधारणा विधेयक आहे एका शब्दाची व्याख्या करणारं विधेयक आहे विधेयक अतिशय चांगलं आहे आणि आजचं जे विधेयक आलं त्याच्यामुळं त्याची जर अंमलबजावणी चांगली झाली तर निश्चितच हा जो काही अंमली पदार्थानं जो काही ग्रासित समाज आहे त्याच्यावर नियंत्रण करणं आपल्याला सोयीचं होईल परंतु इथल्या सभासदांनी जे म्हटलेलं आहे की कायदा चांगला असतो विधेयक चांगलं आहे परंतु त्याची अंमलबजावणी जर व्यवस्थित झाली नाही तर त्या विधेयकाला कोणत्याही प्रकारचा अर्थ उरणार नाही माझी अशी ठामपणानं धारणा आहे की पोलीस विभागामधले जर एस पी आणि त्या संबंधित पोलीस स्टेशनचे जर पोलीस इन्स्पेक्टर जर कार्यक्षमपणानं त्यांनी काम केलं तर हा प्रकार उ उपस्थित उप, म्हणजे अस्तित्वातच राहणार नाही परंतु इंटिग्रिटीचा विषय आहे एस पी असतील किंवा डीवाय एस पी असतील किंवा त्या त्या पोलीस स्टेशनचे जे पी आहेत सगळेच खराब आहेत असं माझं म्हणणं नाही आणि म्हणून अशा प्रकारचे अवैध दारू असेल मटका गांजा वरली याच्या व्यतिरिक्त अंमली पदार्थ ज्या ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडतात त्या त्या ठिकाणच्या पी वरती आणि त्या एस पीमध्ये मध्ये त्यांच्या ए सी आरमध्ये मध्ये त्यांच्या ए सी आरमध्ये मध्ये विशेष प्रमाणे त्याची दखल घेण्याची गरज आहे त्याची नोंद घेण्याची गरज आहे पी आय आणि एस पी यांच्या ए सी आरमध्ये मध्ये जर अशा प्रकारची नोंद घेतली तर ते पुढच्या त्यांच्या बदल्या असतील प्रमोशन्स असतील त्याच्यावर त्याचा इफेक्ट होईल कारण यांना कुणालाही ध्यान भान नाही पैसे कमावण्याच्या नादामध्ये चांगलं काय अयोग्य काय याचा सारासार विवेक हरून बसलेली पोलिसातील काही मंडळी आहे सगळ्या पोलिसांना मी बोलत नाही आणि म्हणूनच हे काही अवैध धंद्याचा ऊत इकडे तिकडे आलेला आहे आणि माझी अशी विनंती त्यानिमित्तानं ते की पोलिस यंत्रणेने विशेषतः एस पी आणि पी आय यांच्यावर त्याची जबाबदारी द्यावी आणि त्यांच्या मध्ये या संदर्भात नोंद घेण्याबद्दल गृह विभागाने विशेषतः मंत्री महोदय यांनी कारवाई करावी या सुधारणासह माझे दोन शब्द संपवितो धन्यवाद अध्यक्ष महोदय